नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव आज महाराष्ट्रामध्ये मोठी वाढ झाली आहे. लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. चिखली या ठिकाणी चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी चार चारशे, चार पाचशे, चार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेले आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव पाच हजारच्या पार जाणार आहे, यात काही शंका नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जर बघितलं, सोयाबीनची आवक भरपूर ठिकाणी घटलेली आहे. ठराविक मार्केट जे आहे बीड, लातूर, त्याचबरोबर बुलढाणा, वाशीम या ठिकाणी चांगली आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी आवक घटल्याचे आपल्याला पाहायला मिळते. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे आजचे सोयाबीन मार्केट रेट. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, तेराशे दहा क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अकोला शहरामध्ये एकोणचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट एक रुपया प्रति किलो बाजारभाव अकोलामध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट अमरावती मार्केट, सदोतीसशे बासष्ट क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चाळीस ते त्रेचाळीस रुपये असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट मेहकर मार्केट, चारशे वीस क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर मार्केटमध्ये. सरासरी दर एकोणचाळीस ते त्रेचाळीस पॉईंट नऊ रुपये प्रति किलो आहे. यानंतर नागपूर तीनशे साठ क्विंटल आवक आले, अडतीसशे ते त्रेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये त्रेचाळीस पॉईंट दहा प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर चिखली महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजच्या मितीला चारशे चौतीस क्विंटल, अडतीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली या शहरामध्ये. सरासरी दर चिखलीमध्ये पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. दिग्रज चार तीनशे पंचवीस, जामखेड चार दोनशे, गंगाखेड चार चारशे, नांदगाव चार तीनशे, मुरुम चार दोनशे, चांदूर रेल्वे चार चारशे, राजुरा चार तीनशे, काटोल चार तीनशे, पुलगाव चार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी चार तीनशे, तुळजापूर चार दोनशे पन्नास, नागपूर चार तीनशे, मेहकर चार तीनशे, अकोला चार तीनशे पंच्याहत्तर, मालेगाव चार तीनशे, चिखली चार आठशे, भोकरदन चार तीनशे, हिंगोली खानेगाव नाका चार दोनशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सरासरी चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, कापूस मार्केट असेल, हरभरा मार्केट असेल, टोमॅटो मार्केट असेल, यांचे रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.